दिनांक 24 जून 2025 रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालय मालवण यांच्या वतीने UNDP अंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शेमाड राणेवाडी येथील शेतकरी तथा सरपंच रणजीत परब यांच्या प्रक्षेत्रावर भात पीक शेती शाळेचा एकला वर्ग घेण्यात आला. या कार्यक्रमात उपकृषी अधिकारी रामगड राणी थोरात यांनी भात बियाणे बीज प्रक्रिया व घरगुती पद्धतीने बियाणे उगवणक्षमता तपासणी याविषयी मार्गदर्शन केले आणि कृषी सेवक विवेक रंगे यांनी आभारप्रदर्शन केले. यावेळी सदर शेतीशाळेस पोलीस पाटील कांदळगाव शीतल परब, पोलीस पाटील शेमाड राणेवाडी अक्षता राणे, ग्रामपंचायत कर्मचारी आशिष आचरेकर, UNDPचे तालुका प्रतिनिधी आशिष जाधव, गजानन सुर्वे उपस्थित होते. तसेच प्रशिक्षणार्थी शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते.